manikrao kokate, कृषी मंत्री manikrao kokate यांचा मंगळवारी राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि कोकाटे यांच्यात सोमवारी चर्चा होण्याची शक्यता आहे. चर्चेनंतर manikrao kokate मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचीही शक्यता आहे. सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि सरकारला भिकारी म्हटल्यानं कोकाटे यांच्या विरोधामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही manikrao kokate यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केलेली आणि वाढत्या नाराजीमुळे कृषी मंत्री कोकाटेंचा राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे. आज सायंकाळी ajit pawar पक्षातील इतर वरिष्ठ नेत्यांसोबतही चर्चा करण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री manikrao kokate हे शनिदेवाच्या दर्शनाला गेलेत, तर manikrao kokate यांनी वादावर बोलणं मात्र टाळलेलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि कोकाटे यांच्यामध्ये सोमवारी चर्चा होण्याची शक्यता आहे आणि चर्चेनंतरच manikrao kokate हे आपल्या पदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे.
जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
त्या संदर्भात मी नंतर
नाही, जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
त्या संदर्भात मी नंतर.
दरम्यान कोकाटे यांच्याबाबत संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
कोकाट्यांना पदावरून काढायला तयार नाही. हा नोमी खेळतात कृषी मंत्री, याला काढायचं, त्याला घ्यायचं, त्याला घ्यायचं, त्याला काढायचं. संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करून ते रिशफल करणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भ्रष्टाचाराशी संबंधित ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, जे मंत्री लेडीज बार चालवतात, डान्स बार चालवतात, असे मंत्री आपल्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत आणि आपण नैतिकतेच्या गप्पा मारत मुंबईपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरताय.